शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. अवधान नियंत्रित करणाऱ्या बाबींमध्ये बाह्य घटक कोणता? तत्कालिक गरज, सवय, आवर्तने, वृत्ती. बरोबर उत्तर सी. खाली दिलेल्या गरजांपैकी सहवासविषयक गरज कोणती? इंद्रिय समाधान, सत्ता, समाज मान्यता, स्थैर्य. बरोबर उत्तर सी. खालीलपैकी कोणता अवधान प्रकार टोलमानच्या उपपत्तीनुसार आहे? लोपन अध्ययन, शिक्षा अध्ययन, गरज शमन, सुटका अध्ययन. बरोबर उत्तर सी. निर्णायक विचार प्रक्रियेच्या अवस्थांचा योग्य क्रम कोणता? तयारी, प्रेरणा, उबविणे, पडताळा. पूर्वतयारी, उबविणे, प्रेरणा, पडताळा. प्रेरणा, पूर्वतयारी, उबविणे, पडताळा. प्रेरणा, उबविणे, पूर्वतयारी, पडताळा. बरोबर उत्तर ए. ब्रुनर यांनी मांडलेल्या बौद्धिक विकासात्मक अनुदेशन उपपत्तीचे कोणते वैशिष्ट्य नाही? अध्ययन पूर्वरचना, ज्ञानाची रचना, क्रम, वर्तन. योग्य उत्तर ए.